शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा पिकाविषयी अतिशय महत्त्वाची आणि तातडीची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. झालंय काय, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधील कांदा पीक आता साठ, सत्तर आणि पंच्याहत्तर दिवसांच्या दरम्यान झालेला आहे. मग ह्या टायमिंगला कांदा पिकाचं आपल्याला नियोजन करायचं तरी कसं आणि ह्या कांदा पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं तरी कसं? कारण झालंय काय, कांद्याची दांडमान पोगर जाड होत नाही, खालून कांद्याची गाठ जी पकडली आहे साईज आहे तर ही देखील व्हायला मदत होत नाही. मग नियोजन करायचं तरी कसं? आणि त्याचबरोबर कांदा पिकाचे शेंडे पाहू शकता, हे देखील पिवळे पडलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांना असा प्रॉब्लेम झाला आहे की आमच्या कांद्याची अनावश्यक वाढ झालेली आहे. मग हे नियोजन करायचं तरी कसं? तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कांदा पिकाची एक महत्त्वाची फवारणी आणि कांदा पिकाला पाण्यातून काही विद्राव्य खतं यांची माहिती सांगतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करायचं, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, वेळ वाया न घालवता आपण माहितीला सुरुवात करूया. नेमकी कांदा पीक आता कोणत्या अवस्थेमध्ये आहे? तर साठ, सत्तर, पंच्याहत्तर दिवसांच्या अवस्थेमध्ये आहे आणि खाली फुगवण साईज ही होणं गरजेचं आहे, ती अपेक्षित आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी पाण्यातून विद्राव्य खतं काय असतील, जी वॉटर सोल्युबल खतं असतील, ही मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही घेतेवेळी काय करायचं आपल्याला लक्षात घ्या, फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर जास्त प्रमाणे करायचा. जास्त म्हणजे गोणीभर वापरायची नाहीये, तर त्याचं प्रमाण देखील आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर हे घेतेवेळी कोणतं घ्यायचंय तर लक्षात घ्या, चाळीस चाळीस ही ग्रेड आपण घेऊ शकतो. तुम्हाला ही उपलब्ध होत नाही तर तुम्ही काय करू शकता, जे साठ चाळीस आदासकाची ग्रेड आहे ही घेऊ शकता, किंवा झिरो बावन्न चौतीस हे देखील खत आहे हे घेऊ शकता. हे देखील अवेलेबल होत नाही तर तुम्ही काय करू शकता, यामध्ये अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस आदासकाची ग्रेड हे घेऊ शकता, ही देखील अवेलेबल होत नाही. बेचाळीस सत्तेचाळीस ही आदासकाची ग्रेड आहे ही यामध्ये घेऊ शकता आणि ही आपण आपल्या कांदा पिकाला सोडू शकतो. लक्षात घ्या, ह्या ज्या काही तुम्हाला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खताच्या ग्रेड सांगितल्या आहेत कोणतेही अवेलेबल करा. आणि ही करते वेळी जर आपण झिरो बावन्न चौतीस आता सोडलंय तर पुढच्या पाण्याला आपल्याला प्लेन पाणी द्यायचं आणि त्याच्या पुढच्या पाण्याला अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही खताची ग्रेड देऊ शकता. म्हणजे ज्या काही ग्रेड तुम्हाला सांगितलं यापैकी कोणतीही ग्रेड आलटून पलटून आपल्याला देणं गरजेचं आहे. यामुळे निश्चितच तुमच्या कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघणार, दांडमान पोगर जाड होणार, खाली साईज व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा पिकाचं काय झालं की नॉर्मल प्रमाणात शेंडे पिवळे पडलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अनावश्यक वाढ झाली, म्हणजे पाथीन वाढलेले आहेत बुवा जास्त प्रमाणे, दांड लांबलेले आहेत, म्हणजे याचं कव्हर कसं पद्धतीने करायचं आणि ही पात दाबली तरी कशा पद्धतीने जाईल, त्याच्या त्याच्या त्याच्यासाठी एक महत्त्वाची फवारणी तुम्हाला सांगतोय. आता फवारणी करते वेळी मी तुम्हाला कशा पद्धतीने सांगणार आहे, काही बुरशीनाशक सांगणार आहे, यामध्ये एखादं खत असेल हे सांगणार आहे तर आणि एखादं कीटकनाशक सांगणार आहे. लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा बुरशीनाशक आपण जाणून घेऊया. बुरशीनाशक घेतेवेळी आपण ग्लोविट हे घेऊ शकतो. ग्लोविट तुम्हाला उपलब्ध होत नाही तर तुम्ही विझमा घेऊ शकता. विझमा देखील तुम्हाला अवेलेबल होत नाही तर तुम्ही आदामाचं कस्टुडिया हे घेऊ शकता. कस्टुडिया देखील अवेलेबल होत नाही तर तुम्ही टिल्ट कुमानियल हे बुरशीनाशक घेऊ शकता. टिल्ट कुमानियल उपलब्ध होत नाही तर तुम्ही स्कोर कवच हे बुरशीनाशक घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला काय करायचं की फॉस्फरस युक्त एखादी ग्रेड घ्यायची आणि पोटॅश युक्त ग्रेड घ्यायची खताची. ही घेते वेळी आपण झिरो एकोणपन्नास बत्तीस I C एलची ग्रेड आहे ही घेऊ शकतो. तर तुम्हाला ही देखील ग्रेड अवेलेबल होत नाही तर तुम्ही काय करू शकता, फ्रँको इंडियाचं फियाटचं मिक्स के हे घेऊ शकता. यामध्ये आपल्याला फॉस्फरस, पोटॅश आणि बोरॉन हे तीन घटक बघायला मिळतात. तर यामध्ये आता आपल्याला एखादं कीटकनाशक घ्यायचं असतं. आता मात्र शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये काय झालंय की वातावरणामधील बदल हा दिसून येत नाही, थोडंसं टेम्परेचर हे हाय आपल्याला दिसून येत आहे आणि अशाच टायमाला गाव्यामध्ये मवा प्लस काय आहे लाल कोट कोळीचा अटॅक हा आपल्या कांदा पिकावर होऊ शकतो. मग यासाठी प्रभावी असं एखादं कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. हे घेते वेळी आपण सोलेमान प्लस ओमाइट ही दोन्ही टक्कर देणारी कीटकनाशके एकत्र करून ही फवारणी आपल्या कांदा पिकासाठी करू शकतो आणि जेणेकरून ह्या कांदा पिकाचं भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपल्याला निश्चित स्वरूपात बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक हे साठ सत्तर पंच्याहत्तर दिवसांच्या दरम्यान झालेलं आहे, हाय वातावरण आहे टेम्परेचर, त्याचबरोबर वातावरणातील बदलही दिसून येत नाही, कांद्याची फुगवण करायची, साईज करायची, दांडमान पोगरही जाड करायचं आहे, प्लस आपल्या कांद्याची अनावश्यक वाढही देखील झालेली आहे. मग नियोजन करायचं तरी कसं, तर एक तातडीची महत्त्वाची फवारणी आणि पाण्यातून काही विद्राव्य खतांचं कॉम्बिनेशन हे तुमच्यासमोर सांगितलेलं आहे. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.